हॅलो फ्रेंड्स, आज आपण नवीन कलमाने दाखल करायचे गुन्हे जे की भारतीय न्यायसंहितामध्ये सेक्शन नंबर चेंज झालेले आहेत आणि कोणते सेक्शन लागू झालेले आहेत, दखलपात्र गुन्हे कोणते, अदखलपात्र गुन्हे कोणते, स्त्रियांसाठी कोणते गुन्हे आहेत जे की सेक्शन चेंज झालेले आहे भारतीय न्यायसंहितामध्ये, साधी दुखापत, गंभीर दुखापत, खुनाचा प्रयत्न, खून करणे, पुरावा नष्ट करणे, अपघात करणे, असे सर्व जे नवीन स्त्रीला क्रूर वागणूक देणे, स्त्रीचा विनयभंग, बलात्काराचे सेक्शन, चोरीची व दरोडाची कलमे, हे जे सेक्शन्स आहेत, आधी IPCमधले सेक्शन आपल्याला सर्वांना परिचित होती आणि सर्वांना मुखपाठ होती, परंतु ती सेक्शन्स जे आहेत ते सेक्शन्स भारतीय न्यायसंहितेनुसार सर्व चेंज झालेले आहेत. ती सेक्शन्स कोणते चेंज झालेले आहेत नंबर, आता ते आपण आता इथे पाहणार आहोत. तर चला पाहूया. नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स. आता नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स कोणते आहेत तर अदखलपात्र गुन्हा म्हणजे सेक्शन नंबर 323 हे IPC प्रमाणे आहे. 323, 504, 506 आणि 34 हे नेहमीचे सेक्शन आहेत. आता ते कोणत्या सेक्शननुसार कन्वर्ट झालेले आहेत भारतीय न्यायसंहितेमध्ये BNSमध्ये, तर 115(2), 352, 351 क्लॉज 2, 3 आणि सेक्शन नंबर 3 क्लॉज 5 प्रमाणे. आता नेक्स्ट आहे साधी दुखापत. साधी दुखापतमध्ये सेक्शन कोणते होते IPCनुसार, तर 324, 504, 506 आणि 34 हे जे सेक्शन कन्वर्ट झाले भारतीय न्यायसंहितेमध्ये 118 क्लॉज 2मध्ये, 352, 351 क्लॉज 2 क्लॉज 3, सेक्शन 3 क्लॉज 5 याप्रमाणे सेक्शन हे चेंज झालेले आहेत. आता गंभीर दुखापत झाली आहे तर गंभीर दुखापतसाठी कोणते सेक्शन आहेत IPCनुसार, 326, 324, 504, 506 आणि 34 हे आहेत सेक्शन IPCनुसार. आता याला हे जे कन्वर्ट झाले नवीन कलम भारतीय न्यायसंहितेनुसार 118 क्लॉज 1 म्हणजे 118, section number 118 clause 1, section number 118 clause 2, 352, 351 clause 2 clause 3, section number 3 clause 5 प्रमाणे. आता नेक्स्ट आहे खुनाचा प्रयत्न केला. खुनाचा प्रयत्नामध्ये IPCनुसार सेक्शन होते 307, 324, 504, 506 आणि 34. तर नवीन कलम BNS प्रमाणे 109, 118 2 क्लॉज 2, 352, 351 क्लॉज 2 क्लॉज 3 आणि सेक्शन नंबर 3 क्लॉज 5 प्रमाणे हे चेंज झालेले आहे भारतीय न्यायसंहितेमध्ये. आता खून करणे, पुरावा नष्ट करणे म्हणजेच सेक्शन नंबर 302 IPC, 34, 120 clause B हे आहेत IPCनुसार. आता ते कन्वर्ट झाले नवीन कलम BNSमध्ये 103 clause 1, section number 3 clause 5, section number 61 means section number 61 clause 1 हे आहेत BNSप्रमाणे कन्वर्ट झालेले. आता नेक्स्ट आहे अपघात करणे. अपघात करणे यामध्ये सेक्शन आहे IPC 304A, 279, 337, 338, 427 motor vehicle ॲक्टप्रमाणे 134A, 134B, 184 हे झालेले आहे कन्वर्ट BNSमध्ये. 106(1)(2), 281, 125A, 125(2), 324(4) clause 4 clause 5 motor vehicle ॲक्टप्रमाणे 134AB, 184. आता आहे नेक्स्ट आहे स्त्रीचा विनयभंग. स्त्रीचा विनयभंगासाठी कोणते सेक्शन होते IPCमध्ये? तर 354, 354A, 354B, 354C, 354D आणि 509 हे स्त्रीच्या विनयभंगासाठी सेक्शन होते. आता हे कन्वर्ट झालेले आहे BNSप्रमाणे नवीन कलम 74, 75, 76, 77, 78, 79 प्रमाणे हे झालेले आहे सेक्शन कन्वर्ट. आता नेक्स्ट आहे स्त्रीला क्रूर वागणूक देणे, म्हणजेच IPCनुसार 498A, 494, 323, 405, 506, 34 हे नवीन कलम BNSमध्ये कोणत्या नंबरवर गेलेले आहे? तर सेक्शन नंबर 85, 86, 82, 115(2), 352, 351 क्लॉज 2, क्लॉज 3 आणि सेक्शन नंबर 3 क्लॉज 5 प्रमाणे. आता नेक्स्ट आहे बलात्काराची कलमे, म्हणजे बलात्कार, रेपचे सेक्शन कोणते होते ते आपल्याला माहितीच आहेत. तर ते कलम कन्वर्ट कोणत्या सेक्शन नंबरनुसार गेलेले आहेत ते पाहूया आपण. जसे की 363, 376, 376(2) हे नवीन कलमनुसार पाहूया आता BNSनुसार 137(2), 64, 64(2) याप्रमाणे सेक्शन कन्वर्ट झालेले आहेत. आता नेक्स्ट आहे चोरीची व दरोड्याची कलमे. आता चोरी आणि दरोडा IPCनुसार 379, 380, 454, 457, 392, 394, 395, 397 हे होते चोरी आणि दरोड्याची कलमे IPCनुसार. आता ते कन्वर्ट झाली आहे भारतीय न्यायसंहितेनुसार 303 क्लॉज 2, 305A, 331 clause 3, 331 clause 4, 309 clause 4, 399 clause 6, 310 clause 2, 311 याप्रमाणे BNSमध्ये म्हणजेच भारतीय न्यायसंहितेमध्ये ते IPCचे सेक्शन कन्वर्ट झालेले आहेत. तर फ्रेंड्स, हे होते IPCमधील सेक्शन्स, काही महत्त्वाचे अदखलपात्र गुन्ह्यामधील सेक्शन्स होते. ते भारतीय न्यायसंहितेमध्ये कोणत्या नंबरवर चेंज झालेले आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.